नमस्कार, हे आहे शिंगाडा वनस्पतीचे फळ. हे आहे वरचे कव्हर, त्याची साल आहे. हे इथून असं सोलायचं, सोलल्यानंतर हे असं दिसतं. हे मी एक सोलून ठेवलेलं आहे आणि आपण हे असंही खाऊ शकतो आणि याची भाजीही करू शकतो. आपण नारळामधलं पाणी पितो, ओल्या नारळामधलं, आणि त्याची मलई जी खातो त्या मलईसारखी याची चव आहे आणि याचे फायदेही खूप आहेत. याच्यामध्ये खनिज जीवनसत्व आहेत. परत हे रक्तातील साखरेची पातळी प्रमाणात ठेवतं, रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतं. आणखीन भरपूर फायदे या शिंगाड्याचे आहेत. गावाकडे याचं पीठ मिळतं, शिंगाड्याचं पीठ जे आपण उपवासामध्ये खातो, त्याचे लाडू बनवून खातो. तर आपण असंही शिंगाडा जर मिळाला तर हे फळ खाऊन बघायला हरकत नाही किंवा याचं पीठही आपण आहारामध्ये वापरू शकता. हे फळ मला दिल्लीमध्ये पाहायला मिळालं. माझा मुलगा दिल्लीला असतो, तर इथं आल्यानंतर मला हे फळ बघायला मिळालं. गाड्यावर दिसल्यानंतर हे फळ मी वेगळं आहे म्हटल्यानंतर लगेच विचारलं आणि हे विकत घेतलं. तर या फळाचे खूप फायदे आहेत. हे आपण नक्की खाऊन बघायला हरकत नाही आणि मिळत असेल तर रोजच्या वापरामध्ये सुद्धा याचे खूप फायदे असल्यामुळे रोजसुद्धा वापरायला हरकत नाही आपल्याला जर मिळत असेल तर, किंवा शिंगाड्याचं पीठही वापरायस हरकत नाही.